राज ठाकरे अशा युतीमध्ये येतील असं मला वाटत नाही आहे. म्हणजे ते जाऊन भेटून जरी आलेले असले तरी चर्चाला मात्र उधाण आलेलं आहे की राज ठाकरे हे एन डी एमध्ये येतील, पण ते नक्की येतील का नाही अजूनही तर सांगता येत नाही आहे. आणि त्यांनी मी आता वर्तमानपत्रामध्ये वाचलं की ते शिर्डी आणि दक्षिण मुंबईची जागा मागताय, ती काहीतरी माहिती मला आहे. तर अजून काही त्याबद्दल स्पष्टता नाही, त्यामुळं नक्की ते येतील का नाही सांगता येत नाही. तरी माझा एकट्याचा जरी माझं मत असलं तरी जर एन डी एने जर ठरवलं तर एन डी एला त्यांना घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी काही मतभेद असली तरी एन डी ए हे अनेक मतभेद असणाऱ्या कार्यकर्त्यांची आपल्या पक्षांची तो अलायन्स आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स. त्यामुळं माझं जरी व्यक्तिगत मत असलं तरी जर एन डी ए आघाडीला निर्णय घ्यायचा असेल, त्यांना घ्यायचा असेल तर त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये तर आता आम्ही सगळेजण एकत्रित आलेलो आहोत आणि आता अनेक लोक एन डी एकडे येऊ लागलेले आहेत. काल माननीय राज ठाकरे हे अमित शहा यांना भेटलेले आहेत. वास्तविक आमची भूमिका आहे की राज ठाकरेंना घेण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु सगळेच आता इकडे येऊ लागलेले आहेत. काँग्रेसचे लोक सगळे इकडे येऊ लागलेले आहेत आणि काँग्रेस एवढे एवढे लोक येऊ लागलेले आहेत की शेवटी सोनिया गांधी आणि राहुल गांधी तिकडे राहतील. त्यामुळे एक दिवस राहुल गांधींना इकडे यावं लागेल की काय, तर एवढी काँग्रेसमध्ये फूट होते आहे. त्यामुळं ठीक आहे, आता काय करायचं ते ठरवतील. राज ठाकरेच्या संबंधामध्ये ते भूमिका काय घेणार आहे ते भेटून तर आलेले आहेत, पण ते काही युतीसाठी भेटलेले असावेत असं काय मला वाटत नाही आहे. परंतु ते आले तर काय फारसा फायदा होईल असं नाही आहे, कारण आम्ही आहोत, आम्ही इथं बी जे पी सोबत, शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत आम्ही आहोत. त्यामुळं काय करायचं तो निर्णय वरिष्ठ घेतील. परंतु माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की इथं रिपब्लिकन पक्ष एक ताकदवार पक्ष आहे आणि तो पक्ष आज बी जे पी सोबत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.